नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं BD Tech Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, जे कोणी चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच आला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन दाबून ऑलवर नक्की प्रेस करा. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे मी की कोणासोबतही इंग्लिशमध्ये कसं बोलायचं, इंग्लिशमध्ये चॅटिंग कशी करायची. मित्रांनो, समजा आणि किंवा जर तुम्हाला कोणी इंग्लिशमध्ये मेसेज टाकत असलं तर मराठीत अर्थ काय होतो काय नाही ते सर्व काही मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो, त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ जराही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, आधी ते व्हॉट्सअप ओपन करायचं आहे आणि समजा बघू शकता मला हे 2-3 मेसेज आलेले बघा इथं. तर हे काय आता हे बघू शकता, how are you, have you, how are you, have you, have you eaten आणि खाली आहे you are very nice. तर मित्रांनो, आता हे इंग्लिशमध्ये टाकलेलं आहे त्यांनी, ते मराठीत त्याचा अर्थ काय होतो ते काही मला माहीत नाही. तर मलासुद्धा त्यांना याचा इंग्लिशमध्ये रिप्लाय आधी मला बघायचं आहे की हे यांनी जो पहिला मेसेज केला तो काय आहे. तर मित्रांनो, त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, त्यांनी जो मेसेज केला आहे पहिला how are you, ह्या पहिला जे ते सिलेक्ट करायचं आहे आणि कॉपी करायचं. कॉपी केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथं सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला ह्या डॉटवरती सिलेक्ट करून इथं ट्रान्सलेटचं ऑप्शन दिसेल बघा, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथं फक्त तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, तुमची भाषा जी इथं आता इथं मराठी आहे आणि इंग्रजी आहे, तर मराठी 1 नंबरला आणि इंग्रजी 2 नंबरला आहे ना, तर आपल्याला इथं खाली जे टाकायची का म्हणजे ते बघायचे आपल्याला, समजा याचा अर्थ काय होतो ते पाटल्याला इंग्लिशमध्ये टाकलेलं आहे तर मराठीत काय होतं. तर त्यासाठी काय करायचं मित्रांनो, तुम्हाला इथे मधलं जे बाण असेल त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आणि इंग्लिश करायचं इथं, आणि त्यानंतर तुम्हाला जे कॉपी केलं होतं तुम्ही ते इथं पेस्ट करायचं आहे. तर मित्रांनो, हे बघू शकता इथं वर मराठीत आलेलं आहे बघा, याचा अर्थ तू कसा आहेस. तर मित्रांनो, तू कसा आहेस असं त्यांनी विचारलेलं आहे आपल्याला. तर मित्रांनो, त्यासाठी काय करायचं आहे तुम्हाला आता बघायचं आहे, आता तुम्हाला यांना इंग्लिशमध्येच रिप्लाय द्यायचा. तर मी इंग्लिशमध्ये रिप्लाय कसा द्या, तुम्ही असं याला रिप्लाय द्यायला, आणि आता त्यांनी इंग्लिशमध्ये मेसेज केला तुम्हाला सुद्धा रिप्लाय हा इंग्लिशमध्ये द्यावा लागेल. त्यासाठी जवळ तुम्हाला ट्रान्सलेटवरती क्लिक करायचं आहे. आणि आता काय करायचं, तुम्हाला मेसेज टाईप करताना मराठीत टाईप करायचं, तुम्हाला मराठीमध्ये टाईप करायचा, पण त्यांना तो इंग्लिशमध्ये गेला पाहिजे. त्यासाठी तुम्हाला हे मराठी शब्द आधी आला पाहिजे इंग्रजी नंतर. त्याच्यामुळे इथं मधल्या बाणावरती क्लिक करून असं करून घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथं टाकायचं आता मी इथं खाली टाकायचं तुम्हाला मी ठीक आहे. तर मग मित्रांनो हे बघू शकतो वर इंग्लिशमध्ये होतं I am fine, त्यामुळे सेंड करायचं त्यामुळे त्यांना रिप्लाय अशा प्रकारे तुम्ही सेंड करू शकता. हे बघू शकता मित्रांनो. आणि मित्रांनो त्यांनी पण हे पण विचारलं आहे have you eaten. Have you इटनचा अर्थ काय होता, सिलेक्ट करायचं, कॉपी करायचं. त्यानंतर आता मराठी खाली इथं इंग्लिशमधलं पेस्ट करायचं आपल्याला, त्यासाठी इथं इंग्रजी 1 नंबरला आणायचं आणि पेस्ट करायचं. पेस्ट केल्यावर इथं येईन तुम्ही जेवले का असा त्यांचा प्रश्न आहे. याचा उत्तर आपल्याला इंग्लिशमध्ये द्यायचं आहे.
तर इंग्लिशमध्ये असं इथं रिप्लाय उत्तर द्यायचं आपल्याला. त्यासाठी तुम्हाला काय करायचं ना, आधी इथं कट करून घ्यायचं इथलं आणि आता इथे डबल हे बाणवरती क्लिक करायचं आहे. म्हणून तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला याचा रिप्लाय आता तुम्हाला मराठीत द्यायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं, असं सिलेक्ट करून हे इथं have you eaten याचा रिप्लाय तुम्हाला मराठीत द्या, इंग्लिशमध्ये द्यायचं त्याला. तर इथं तुम्हाला इंग्लिश काही येत नाही, त्यासाठी तुम्हाला डबल इथं मराठीत टाईप करायचं आहे. हो मी जेवण केले असं मराठीत टाकलं तर ते वर येऊन जा SI8 आणि ते पाठवून द्यायचे. समोरच्याला सुद्धा वाटेल मित्रांनो की तुम्ही इंग्लिश बोलताय. तर मित्रांनो कशी वाटली आपली आजची ट्रिक? तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि यापुढे अशाच प्रकारचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.